नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकवीस मे. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती सांगली, अवका दोन हजार सहाशे चार क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार व सर्वसाधारण दर एक हजार दोनशे. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, अवका पाच क्विंटलची, किमान दर दोन हजार, कमाल दर दोन हजार चारशे व सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवक तीनशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार चारशे व सर्वसाधारण दर नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती इस्लामपूर, आवका बत्तीस क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर दोन हजार व सर्वसाधारण दर एक हजार पाचशे. पुढील बाजार समिती कामठी, आवका बारा क्विंटलची, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर दोन हजार पाचशे व सर्वसाधारण दर दोन हजार. पुढील बाजार समिती कल्याण, अवका तीन क्विंटलची, किमान दर एक हजार पाचशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल, आवका पाचशे क्विंटलची, किमान दर तीनशे, कमाल दर एक हजार पाचशे साठ व सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती मनमाड, अवका एक हजार क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार सातशे अठ्ठ्याण्णव आणि सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत, अवका सव्वीस हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार आणि सर्वसाधारण दर एक हजार पाचशे साठ. पुढील बाजार समिती देवळा, अवका तीन हजार एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर एक हजार आठशे साठ आणि सर्वसाधारण दर एक हजार पाचशे. तर शेतकरी मित्रांनो, असे संपूर्ण शेतमाल पिकांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.